जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. तर आज आपण रामनगर येथील धम्मचक्र चॅरिटेबल ट्रस्ट शाखा सिद्धिविनायक नगर, जळगाव रोड, साखर कारखान्यासमोर रामनगर या ठिकाणी आलेला आहोत. या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून तथागत भगवान गौतम बुद्धाची एक भव्य अशी मूर्ती या ठिकाणी स्थापन झालेली आहे आणि या विहाराचं या ठिकाणी काम सध्या चालू आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे या विहाराचं काम चालू आहे. तर आपण प्रत्यक्षात या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती कशा प्रकारची आहे हे जाऊन पाहूया. पाहू शकता, भव्य असं मोकळ्या मैदानामध्ये हे विहार आहे. पाहू शकता, ही भव्य अशी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती. एक चांगल्या प्रकारचे विहार या ठिकाणी धम्मचक्र चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने रामनगर येथे जळगाव रोड या ठिकाणी ही तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आपण पाहू शकता कशा प्रकारे प्रशस्तपैकी छानपैकी बुद्धांची मूर्ती आहे आणि लवकरच या ट्रस्टच्या माध्यमातून या विहाराचं काम पूर्ण होणार आहे.